Audio Jungle.
पाहिजे. हाकेचाच का बरं फोटो लावला मी? छगन भुजबळ साहेबाचा का बरं फोटो नाही लावला? विजय वडेट्टीवारचा का बरं फोटो नाही लावला? ते त्यांच्या नाही हक्कासाठी भांडताय ना, तुम्ही भांडा, तुम्ही आंदोलन करा, मोर्चे करा, तुमच्या मोर्चाला आमचा विरोध नाही, पण जाणून बुजून जर तुम्ही विनाकारण या ठिकाणी आता तुम्ही बघा आता काय काय बडबड करतोय, आमच्या माता भगिनीपर्यंत हा हाके गेला, मग त्याचा निषेध आम्ही करायचा नाही का? या हाकेमुळेच या महाराष्ट्रात येणाऱ्या काळात जो वाद होणार आहे हा हाकेमुळे होणार आहे.
केवळ हाके एकटेच कुठे ते सगळेच सर्व भाषा खालच्या पातळीवर गेली,
विजय वडेट्टीवार बोलताय.
तुमचे अनेक नेते आहेत, विजय वडेट्टीवार तुमचे अनेक
सगळ्यांचीच गेली, तुमच्या नेत्यांची गेली.
मी आता आमच्या चॅनलच्या माध्यमातून पण
पडळकर बोलले. नाही, याला जोडून इकडे जरांगे पाटील पण कुत्रे म्हणाले होते भुजबळांना.
तेच प्रश्न आहे.
मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी जरांगे पाटलांना पण आज या ठिकाणी विनंती करतो की आपला लढा हा सरकार सोबत आहे, जेणेकरून तुम्हाला काय शिवाय द्यायच्या, काय हे करायचं, काय आंदोलन करायचं, शिवायाची भाषा त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या दोन्ही नेत्यांनी या ठिकाणी ठेवून येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांना पण मी आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती करतो की आपला लढा हा सरकारच्या विरोधात आहे. आणि जरांगे पाटलांना पण आम्ही विनंती करणार आहे की तुम्ही जाणून बुजून या नेत्यांना शिव्या खालच्या भाषेमध्ये आपण पण या ठिकाणी बोलू नका. आणि हाकेचा आज आम्ही या ठिकाणी का बरं निषेध करतोय, तुम्ही बघा हाकेची भाषा काय आहे. हाकेची भाषा येणाऱ्या काळात नक्कीच महाराष्ट्रात आणि विशेषतः मराठवाड्यात, आज तुम्ही बीडमध्ये जा, परभणीमध्ये जा, जालन्यामध्ये जा, काय परिस्थिती निर्माण झालेली आहे. जे ओबीसी बांधव आणि मराठा बांधव होते, तुका गोडी गोविंद नांदत होते, आज ओबीसी आणि मराठा वाद लावण्याच्या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी सुरू झालेला आहे. आणि मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी पुढाकार घेत आहे की नक्कीच येणाऱ्या काळामध्ये मराठा ओबीसी परिषद या ठिकाणी आयोजित करून मराठा आणि ओबीसी वाद टाळण्यासाठी येणाऱ्या काळात मराठा क्रांती ठोक मोर्चा या ठिकाणी पुढाकार घेत आहे.
निखिल पाटील जरांगेंना विनंती आणि हाकेला कुत्रा म्हणून इशारा. तुमच्या.